बदापूर शाळेतील तो व्हिडिओ सांस्कृतिक कार्यक्रमाचा ग्रामस्थांसह शिक्षकांचे स्पष्टीकरण. दिनांक 25 जुलै रोजी येवला तालुक्यातील बदापूर शाळेत शालेय शिक्षण सांस्कृतिक सप्ताह अंतर्गत विद्यार्थ्यांकडून अभिनय सुरू असताना धार्मिक वेशभूषा यावर विद्यार्थी अभिनय करत होते. मात्र चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे सोशल मीडियावर विविध प्रकारच्या प्रतिक्रिया उमटू लागल्या. दरम्यान सोशल मीडियावर व्हायरल व्हिडिओमुळे जातीय तिढा निर्माण होऊ नये म्हणून येवला न्यूजच्या टीमने घटनास्थळी दाखल होऊन सत्य जाणून घेतले. त्यावेळी ग्रामस्थांनी व शिक्षकांनी हा केवळ सांस्कृतिक कार्यक्रमाचा भाग असताना कोणीतरी चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ व्हायरल केला, त्यामुळे सोशल मीडियावर काही काळ प्रतिक्रिया उमटल्या होत्या. मात्र असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नसल्याचा खुलासा ग्रामस्थांनी व शिक्षकांनी केला आहे.
मी मुख्याध्यापिका, शाळा बदापूर. आमच्या शाळेत आता जो शिक्षण सप्ताह चालू आहे, तर आज विविध वेशभूषा, विविध धर्मसमभाव याच्यावर सांस्कृतिक दिवस हा कार्यक्रम आज राबवला गेला. तर विद्यार्थ्यांनी विविध वेशभूषा केल्या होत्या. त्यात आमची कोणाचीही भावना दुखावली जावी किंवा काही गैरप्रकार घडावा असा हेतू नव्हता आणि कोणाची भावना दुखावल्यास आम्हाला त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तसं काही नाही झालं आमच्या मनात, तसं काही नव्हतं.
ठीक. वतीने मी संदीप रामभाऊ मोरे, बदापूर. आज आमच्या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असल्यामुळं सगळ्या वेशभूषा करण्यात आल्या होत्या. त्या वेशभूषामध्ये काही व्हिडिओ असे व्हायरल झाले की जेणेकरून गावातले मेजर वर्ग असून कोणी वरिष्ठ असून त्यांचे मन दुखावले गेले होते. त्यानंतर अध्यक्ष वगैरे सगळे शाळेवर गावकरी येऊन सर लोकांसंग चर्चा केली. त्याबद्दल त्यांनी सांगितलं, आमचा याच्यामध्ये काही हेतू नव्हता, आम्ही सर्व धर्मासाठी सर्व प्रकारचे व्हिडिओ काढलेले होते. त्यानंतर आता सर्व गाव इकडे एकत्रित झालेलं आहे. त्याच्यानंतर कोणी जर असे क्लिप व्हिडिओ जर बनवलं तर त्याला जो बनवणार राहील तो दोषी राहील. यानंतर गाव पातळीवर सगळ्यांनी जागेवर हा विषय थांबलेला आहे, तरी सगळ्यांनी सहकार्य करून शांततेत पार पाडावं.
नाव बाजीराव आसाराम देवडे, शालेय शिक्षण समितीचा अध्यक्ष. आज बदापूर शाळेमध्ये जे वेशभूषा सप्ताह चालू होता, त्यामध्ये सर्व शिक्षकांनी वेशभूषा आणि सर्व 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 धर्मभाव शिकवण्याचा प्रयत्न चालू असताना जो काय हा प्रकार झाला तो कोणाच्या याच्याने हा योग्य असल्यामुळे जो व्हायरल झाला आहे त्याच्या आपण त्या याच्यामुळे गैरप्रकार नाही असं कोणी याला बळी पडू नये आणि कोणी जास्त व्हायरल करू नये.
मात्र